जाणून घेऊया सोडियम धातूची पाण्याबरोबर अभिक्रिया झाली असता काय घडणार. या ठिकाणी या विद्यार्थ्याच्या हातामध्ये एक सिल्वर कलरचा आपल्याला पदार्थ दिसत आहे. त्या पदार्थाचं नाव आहे सोडियम धातू. आणि तसेच या ठिकाणी एका स्टीलच्या बादलीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाणी दिसत आहे. या पाण्यामध्ये आपण हा सोडियम धातू टाकणार आहोत आणि तो टाकल्यानंतर काय अभिक्रिया त्या ठिकाणी घडते हे आपण या ठिकाणी प्रत्यक्ष बघू. आत्ता आपण या ठिकाणी बादलीमध्ये सोडियम धातू टाकलेला आहे, बघू त्याची काय अभिक्रिया होते.
अतिशय छान प्रयोग झाला. धन्यवाद.
विद्यानिकेतन शाळेमध्ये नेहमीच वेगवेगळे प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांना दाखवले जातात. आज या ठिकाणी सोडियम धातूची पाण्याबरोबर अभिक्रिया झाली असता त्याच्यापासून सोडियम हायड्रॉक्साईड व हायड्रोजन गॅस तयार होतो हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे अनुभवले व त्यानंतर सोडियम या धातूचे गुणवैशिष्ट्ये देखील अभ्यासले. सोडियम धातू चाकूने सहज कापता येतो व तो केरोसिनमध्ये का ठेवतात हे विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष अनुभवले. सोडियम या धातूचा शोध हॅम्फ्री डेव्हिन या शास्त्रज्ञाने 1807मध्ये लावला. सोडियम हा एक मऊ चांदीसारखा पांढरा पदार्थ आहे. चाकूने सहज कापता येतो. अतिशय मऊ असा पदार्थ आहे, परंतु अतिशय अभिक्रियाशील पदार्थ असून वीज व उष्णता यांचा चांगला वाहक आहे. सोडियम हा अल्कली धातू म्हणजेच बेस आहे. सोडियमची पाण्याबरोबर अभिक्रिया झाली असता सोडियम हायड्रॉक्साईड व हायड्रोजन गॅस तयार होतो व त्याचबरोबर विद्यार्थ्यांना एक्झोथर्मिक रिॲक्शन देखील घडून येते हे देखील सांगता येते, कारण सोडियम धातू पाण्यात टाकल्यानंतर पाणी गरम होते, त्यामुळे त्या ठिकाणी उष्णता बाहेर पडते. ही एक्झोथर्मिक म्हणजे उष्मादायी अभिक्रिया आहे हे देखील विद्यार्थ्यांना आपण सांगू शकतो. सोडियम या धातूची क्लोरीनबरोबर अभिक्रिया झाली असता सोडियम क्लोराईड तयार होते हेही आपण विद्यार्थ्यांना सांगू शकतो. सोडियम क्लोराईड म्हणजेच NaCl मीठ.